श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 8 मार्च 2024 रोजी आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र भगवान शिवशंकरांची उपासना करण्यासाठी, त्यांची आराधना करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली दिवस. एरवी तुम्ही भगवान शिवशंकरांची सेवा उपासना करा किंवा नका करा, पण या महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवार असेल किंवा तुम्ही भगवान शिवशंकरांचं पशुपतीनाथ व्रत करत असाल किंवा तुम्ही 16 सोमवारचं व्रत करत असाल तर काही करो किंवा न करो, काही फुलं जी असतील ती अर्पण करो किंवा न करो, पण तुम्ही आवर्जून एक का होईना बेलपान जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करता. तर हे बेलपान शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी एवढं महत्त्व का आहे? का भगवान शिवशंकरांना, भोलेनाथांना बेलपान इतकं प्रिय आहे? बऱ्याच पुराणांमध्ये याबद्दल उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर बेलाचे पान हे कधी तोडावे आणि कधी तोडू नये याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर बेलाचं पान शिवलिंगावर कसं वाहायचं, ते कसं अर्पण करायचं यालाही तितकंच महत्त्व आहे. आणि बेलाचं पान तोडताना काय म्हणायचं, त्याचबरोबर बेलाचं पान शिवलिंगावरती अर्पण करताना आपल्याला कोणता कोणता मंत्र म्हणायचा आहे याबद्दलची आणि अजून बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नक्कीच आवर्जून हा व्हिडिओ जो आहे तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला बरीचशी माहिती बेलपत्राविषयी, त्याचबरोबर जे काही नियम आहेत त्याविषयी बघायला मिळेल. एका पुराणानुसार अशी कथा सांगितली आहे की समुद्रमंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहेत म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान वाहण्याची परंपरा सुरू झाली आहे. दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानाची 3 पाने भगवान शिवच्या 3 डोळ्यांचे प्रतीक आहेत, म्हणजेच शिवचेच स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले जाते. त्याचबरोबर शिव महापुराणातही नमूद केले आहे या बेलपानाचे विशिष्ट असे महत्त्व. भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, त्यामुळे त्यांना आशुतोष असंही म्हटलं जातं. बेलाच्या पानामध्ये 3 पानं एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानांचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे, पण त्याचे वैभव शिवपुराणामध्ये सविस्तर सांगितले आहे. शिवपुराणात म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकरांचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याचा महिम्याचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाजवळ किंवा जे मूळ असतं, बेलाच्या झाडाचं मूळ असतं, मोठं बेलाचं झाड असावं, त्याची सावली आपल्या अंगावर पडावी, अशा बेलाच्या झाडाच्या मुळाशी जर तुम्ही शिवलिंग ठेवलं आणि महादेवाची जर तिथे तुम्ही पंचोपचार पूजा केली तर ते जे कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये नेहमी आनंद, सुख, समृद्धी राहते आणि त्या कुटुंबावर कधीही संकट येत नाहीत असं म्हटलं जातं. त्याचबरोबर स्कंद पुराणामध्ये सुद्धा बेल पत्राच्या उत्पत्तीची कथा सांगितलेली आहे. ती म्हणजे एकदा माता पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचाही वास असतो असंही म्हटलं जातं. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. त्याचबरोबर बघा, जे बेलपान आहे तर ते बेलपान अर्पण करताना नेहमी बेलपानाची जी निमुळती म्हणजे जी आपण गुळगुळीत जो भाग असतो तर तो भाग जो आहे तो शिवलिंगावरती ठेवायचा असतो आणि उलटी बाजू ज्याला रेषा रेषा असतात तर ती बाजू वरती ठेवायची असते. आणि बेलपान वाहताना नेहमी देठ जे असतं ते शिवलिंगाकडे करायचं असतं आणि पानाचं टोक जे असतं, तीन पानाचं जे टोक असतं ते पानं जे आहेत ते आपल्याकडे येतील अशा पद्धतीने बेलपत्र जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं असतं. बेलपत्र नेहमी शिवलिंगावरती अर्पण करताना 1, 3, 5, 7 या पटीमध्ये तुम्ही अर्पण करू शकता. तसंच तुम्ही 1008, तुम्ही 108 या पद्धतीने पण एवढे पण बेलपत्र अर्पण करू शकता. पण एवढे बेलपत्र जर तुम्हाला मिळाले नाही तर अगदी एक बेलपत्र तुम्ही अर्पण केलं तरीही चालेल. आता तुमच्याकडे एक सुद्धा बेलपत्र नाहीये आणि तुम्ही शिवपूजा करत आहात, तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये गेलेले आहात, तर तिथे तुमच्या अगोदर जर कोणी पूजा केलेली असेल तर त्याच्यावर त्या शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केलेलं असेल तर ते बेलपत्र तुम्ही घेऊ शकता. ते बेलपत्र तुम्ही पाण्यामध्ये बुडवून परत तेच बेलपत्र जर तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलं तर याचा सुद्धा भगवान शिवशंकर भोलेनाथ स्वीकार करतात असं शिवमहापुराण कथेमध्ये प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे बेलपत्र नाहीये, कसं करणार किंवा काय करणार, तर तुम्ही तिथे पूजनाला गेल्यावर तिथे बेलपत्र असेल तरी ते बेलपत्र सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. भगवान शिवशंकरांची कृपा जी आहे ती तुम्हाला प्राप्त होईल. ठीक आहे, तुम्हाला कोणतीच पूजा अर्चा करण्याची पद्धत वगैरे काही माहीत नाही तर अगदी साधी पोळी तुम्ही एक तांब्या पाणी शिवलिंगावरती अर्पण करा आणि एक बेलपत्र जरी तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलं तर भगवान भोलेनाथांची कृपा जी आहे ती आपल्याला प्राप्त होते. आता आपण बघूया की बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करताना आपल्याला मंत्र कोणता म्हणायचा आहे, हा मंत्र मी तुम्हाला 2 ते 3 वेळा म्हणून दाखवते. मी तुम्हाला साईडला देण्याचा पण प्रयत्न करते, तर तुम्ही तो स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा लिहून घेऊ शकता किंवा तुम्ही गुगल केलं तर गुगलवरती सुद्धा तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. आणि आवर्जून या महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र शिवलिंगाला अर्पण करताना किंवा तुम्ही एरवी सुद्धा घरी किंवा मंदिरामध्ये महादेवाच्या बेलपत्र अर्पण करताय तर त्यावेळेला हा मंत्र तुम्ही आवर्जून म्हणू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरी किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे बेलाचं झाड असेल आणि तुम्ही बेलपान जर तोडून घेत असता तर बेलपान तोडताना नेहमी आपल्या मनामध्ये मोठ्याने नाही, पण जेव्हा तुम्ही बेलपान तोडताय तेव्हा मी कशासाठी हे बेलपान तोडत आहे, तुमची जी इच्छा आहे ती जी मनोकामना आहे त्यावेळी तुमच्या मनामध्ये काय आहे की मी कशासाठी हे शिवलिंगावरती अर्पण करत आहे ते बोलून भगवान शिवशंकरांचं स्मरण करून नेहमी बेलपान तोडावं असं म्हटलं जातं. बेलपान नेहमी कधीही समजा 3 पानांचं एक पान असं बेलपान असतं तर त्यातलं समजा एक पान गळालेलं आहे, 2च पानं असतील तर तसं बेलपान कधीही शिवलिंगाला अर्पण करायचं नाही. किंवा कीड लागलेलं, छिद्र पडलेलं, वाळलेलं असं बेलपान सुद्धा शिवलिंगाला अर्पण करायचं नाहीये. जे हिरवं टवटवीत जे बेलपान असतं ते बेलपत्र शिवलिंगाला अर्पण करायचं असतं. आता मंत्र मी तुम्हाला सांगत आहे. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्रम शिवार्पणम. अजून एक वेळा मी हा मंत्र सांगते. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्रम शिवार्पणम. अजून एक वेळा सांगते. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्रम शिवार्पणम. हा जो मंत्र आहे याचा बेलपत्र अर्पण करताना आपल्याला जप करायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की 3 गुण, 3 डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि 3 जन्मांचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिवशंकर तुम्हाला 3 पान असलेले बेलाचे पान अर्पण करतो. असं म्हणत म्हणत म्हणजे त्याचा हा अर्थ आहे. या मंत्राद्वारे आपण असं भगवान भोलेनाथांना, आपण शिवशंकरांना प्रार्थना करत आहोत आणि हा मंत्र म्हणत म्हणतच आपल्याला बेलाचं पान जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं की बेलपान जे आहे ते कधी तोडावं किंवा कधी तोडू नये. आणि बेलपत्राविषयी अजून एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे माता पार्वतीने शंकरांना मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले.
कठोर तपश्चर्या केली. त्यांनी अनेक प्रकारचे उपवास केले. एकदा महादेव जंगलात बेलाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करत असताना देवी पार्वती शिवाची पूजा करण्यासाठी पूजेचे साहित्य आणायला विसरल्या. मग त्यांनी झाडाच्या गळून पडलेल्या पानांनीच शिवाची आराधना सुरू केली आणि देवाला पानांनी पूर्णपणे झाकून टाकले. यावर भगवान शिवशंकर खूप प्रसन्न झाले. तेव्हापासून त्यांना बेलाची पाने वाहिली जातात अशी सुद्धा एक आख्यायिका आहे. असे मानले जाते की बेलाची पाने शिवाला अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळते. न्यायालयीन प्रकरणांमध्ये दिलासा मिळतो. निपुत्रिकांना मुलांचे सुख मिळते. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांच्या मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्राचा वापर केल्यास शिवशंकरांची विशेष कृपा प्राप्त होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्याचबरोबर बेलाचं पान जे आहे ते तोडताना भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे आणि चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना त्याचबरोबर सोमवारी कधीही बेलाची पानं तोडू नयेत असं पुराणामध्ये सांगितलं आहे. तीन पान असलेलंच बेलपान जे आहे ते भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. मात्र ज्या बेलपानाला समजा एखादं पान गळालेलं असेल तर ते बेलपान जे आहे ते चुकूनही अर्पण करायचं नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला 4 पान असलेलं बेलपान किंवा 5 पान असलेलं बेलपान बघायला मिळतं, तर हे तुम्ही अर्पण करू शकता. पण 3 पानांपेक्षा कमी पानं असलेलं बेलपान जे आहे, चला जाऊ द्या काही हरकत नाही, असं चुकून सुद्धा करायचं नाहीये. त्रिदल असलेलं जे बेलपान आहे तेच शिवशंकरांना हा जो मंत्र सांगितलेला आहे तो म्हणत तुम्हाला अर्पण करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.